आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
एखाद्या ध्येयाची मनामध्ये ज्योत पेटवली तर ती कधीही मालवू देऊ नका. ती तेवत ठेवण्यासाठी सतत तेल घालत राहा, म्हणजे कधी ना कधीतरी या ज्योतीचा भडका उडेल आणि आपले ध्येय साध्य होईल, असे विचार जालना येथील उद्योजक तथा मेटारोल इस्पात प्रायव्हेट लिमिटेडचे कार्यकारी संचालक डी बी सोनी यांनी व्यक्त केले आहेत. पद्मभूषण बद्रीनारायण बारवाले यांचा जन्मदिन उद्योजक दिन म्हणजेच Enterepreneurs दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त नवतरुण उद्योजक जिजाई ट्रेलर्सचे संस्थापक तथा कार्यकारी संचालक अक्षय चव्हाण यांच्या व्याख्यानाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री सोनी बोलत होते. व्यासपीठावर जे ई एस शिक्षण संस्थेचे सचिव पुरुषोत्तम बगडिया, प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री, रितेश मिश्रा आदींची उपस्थिती होती. काय म्हणाले द्वारका प्रसाद सोनी, चला पाहूयात.
तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे ती ज्योत तुमच्यामध्ये जळते का की आपल्याला काहीतरी व्हायचंय, ह्या कंडिशन मध्ये जर नाही राहायचं, आपल्याला काहीतरी करायचंय. आणि एंटरप्रिन्युअरशिप म्हणजे कारखानाच असंही नका समजू. आज सर्व्हिस इंडस्ट्री आहे, आज एखादा मोठा अधिकारी आहे, गव्हर्नमेंटमध्ये जॉबमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही फार मोठ्या प्रमाणात बदल करू शकता आपल्या आणि इतरांच्या जीवनात. तुम्ही राजकीय जीवनात जाऊन सुद्धा लोकांच्या जीवनात परिवर्तन करू शकता. अर्थातच आजकालचे राजकारणी तसे नाही आहेत असं तुम्हाला अनुभव जरी आला तरी you can definitely make the change to happen. म्हणजे एकदा ध्यास धरला, एकदा ध्यास धरला की त्याला विझू देऊ नका, त्याला सोडू नका. ती जर्नी तुमची, ते तो जो तुमचा प्रवास आहे त्या प्रवासात तुम्हाला निश्चितपणे कुणाची ना कुणाची साथ मिळेल. तुमचा जो ती जी ज्योत आहे त्याची आग भडकणारच आहे, त्याला तुम्ही कधी विझू देऊ नका, कुणाची ना कुणाची साथ मिळेल आणि हिंमत हरू नका. दुसरं, तुम्ही आपल्याला कसं असतं की स्वप्न बघण्यात आपण कसर करतो. आपले स्वप्न फार मोठं, तुम्हाला धीरूभाई जरी व्हायचं, धीरूभाईचं जरी तुम्ही स्वप्न बघितलं तरी काहीही वाईट नाही. सांगू नका चौऱ्यावर बसून की मी धीरूभाई होणार, बिलकुल नका सांगू, परंतु स्वप्न बघण्यात मात्र कसर नका करू. स्वप्न बघाच आणि स्वप्न बघितल्यानंतर पहिलं पाऊल टाकण्याकरता सुद्धा विसरू नका. किंवा स्वप्न बघितलं आणि मुंगेरीलालच्या हसीन स्वप्नासारखं झोप उडाली आणि पाहिलं तर फांदी येऊन पडलेलं, तसं नको. स्वप्न बघा आणि दररोज एक त्याच्यात एक पर्सेंट, अर्धा पर्सेंट, एक पाऊल, अर्धा पाऊल, एक इंच, दोन इंच दररोज पुढं सरकायलाच पाहिजे आणि सरकणारच. तो अनुभव आपला समृद्ध आपण करतच जायला पाहिजे.
दुसरं कसं असतं की इथे जे बोलवण्यात येतं ना, इथे ते सक्सेस स्टोरीला बोला. तुमच्या समोर तुमच्या समोर जितके उदाहरण आहे त्या सक्सेस स्टोरीचे आहेत. त्या त्यांच्या सक्सेस स्टोरीतून आहे ना, तुम्ही त्यांचे फेल्युअर कधी विचारत नाही की तू कधी फेल, आणि त्याचीच नेमकी आपल्याला भीती वाटते, तो झाला पण मी नाही झालो तर असं वाटतं. त्याला घाबरू नका. सक्सेस स्टोरी मधले ज्या फेल्युअर असतात त्याला घाबरू नका. तर तुमचं एज्युकेशन, तुम्ही कुठे आहात किंवा तुम्हाला ते नॉलेज आहे का नाही आहे, बिलकुल मॅटर करत नाही. तुम्हाला पहिलं अनसक्सेस मिळाला बिलकुल मॅटर करत नाही. तुमचा ध्यास तुम्हाला निश्चितपणानं तुम्ही जे स्वप्न पाहताय त्याच्यापर्यंत घेऊनच जाणार, हे अगदी अटल सत्य आहे.